धर्मगुरू मोहम्मद पैगंबर यांच्या मुलीबाबत आक्षेपार्ह इंस्टाग्राम कमेंट, मुस्लिम समाज आक्रमक, संशयित आरोपी पोलिसांच्या ताब्यात. नाशिकच्या जय भवानी रोड परिसरात राहणाऱ्या एका हिंदू तरुणाने मुस्लिम समाजाचे सर्वोच्च धर्मगुरू मोहम्मद पैगंबर यांची मुलगी फातेमा जोहरा यांच्याविषयी आक्षेपार्ह कमेंट इंस्टाग्रामवर टाकल्याने नाशिक शहरात तणाव निर्माण झाला होता. गुरुवारी रात्री उशिरापर्यंत मुस्लिम समाज अनेक ठिकाणी रस्त्यावर उतरून रस्ता रोको, वाहनांची तोडफोड करीत पोस्ट व्हायरल करणाऱ्या आरोपीस ताब्यात घेण्याची मागणी करीत होते. मुस्लिम धर्मियांचे पैगंबर यांच्या मुलीबद्दल बाबत एक तरुणाने आक्षेपार्ह कमेंट केल्याने मुस्लिम समाज आक्रमक झाले. गुरुवारी रात्री नऊ वाजेच्या सुमारास इंस्टाग्रामवर पोस्ट ही आक्षेपार्ह पोस्ट दिसून आली. त्यानंतर मुस्लिम समाजात रोष पसरला. चारशे ते पाचशे मुस्लिम समाज बांधव उपनगर पोलीस ठाण्यात दाखल झाले. इंस्टाग्राम पोस्टचा निषेध करीत घोषणा दिल्या. आरोपीला तात्काळ अटक करावी, अन्यथा इथून जाणार नाही अशी भूमिका धरल्याने तणाव वाढला होता. जयभवानी रोड आदी परिसरात पोस्टबाबत बातमी वाऱ्यासारखी पसरल्याने काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले. वरिष्ठांनी आरोपीला अटक करण्याचे आश्वासन दिले, पण समाज बांधवांमध्ये रोष निर्माण झाल्याने कुणीही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. सेंट झेवियर्स शाळेजवळ नाशिक पुणा रोडवर रस्ता रोको करण्यात आले. काही ठिकाणी गाड्यांची तोडफोडही करण्यात येत होती. रात्री उशिरा वरिष्ठ अधिकारी पोलीस ठाण्यात दाखल झाले आणि सर्वांना समजावण्याचा प्रयत्न करून लवकरात लवकर आरोपी अटक करू असे आश्वासन देत होते. परिस्थितीचे गांभीर्य बघता रात्री उशिरा पोलिसांनी संशयित आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर तणाव निवळला, मात्र शहरात तणावपूर्ण शांतता कायम आहे.
अरे आहे, हम अहो, हमारे को तुम्हारे पे भरोसा है, लेकिन आप उसको लेकर जाओ इधर, हम हमारा सब चलेगा इधर.
आम्हाला एकदम हंड्रेड पर्सेंट पोलीस डिपार्टमेंटवर
ये उसने हमारे माँ बाप को गाली नहीं दिया, हमारे आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को गाली दिया और ये हम उससे मोहब्बत है.
आमचे आई वडील सर्व त्यांच्यावर कुर्बान आहे. आम्हाला काहीच त्यांच्याशी घेणं
आप जो बोल रहे हो कि आप आप, आप कार्रवाई करोगे, ये गलत बात बोल रहे हो आप. हम यहाँ पे हमारी मोहब्बत से खड़े हुए.
नाही नाही उन्होंने कारवाई नहीं बोले, कारवाई नहीं बोले उन्होंने.
मॅडम.